ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन आणि वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय दुसरा, सांख्ययोग. ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचं समालोचन भाग दुसरा. ज्ञानेश्वरीच्या पहिल्या तीन भागांचं समालोचन मागच्या भागात पाहिलं. आता पुढच्या भागांचं समालोचन बघूया. अडतीस ते त्रेपन्न या श्लोकांमध्ये गीतेमध्ये भगवंतांनी सूत्ररूपाने कर्मयोगाचा उपदेश केलेला आहे. त्याची मांडणी ज्ञानदेवांनी कशी केलेली आहे ते बघूया. स्वधर्म पालन कसं योग्य आहे ते सांगितल्यावर ज्ञानदेवांनी कर्मयोगाचा उपदेश सुद्धा आपल्या शैलीत केलेला आहे. कर्मयोगाचा उपदेश करताना कर्मयोगाचं वैशिष्ट्य, कर्मयोगाचं लक्षण, त्यापासून होणारी फलप्राप्ती आणि कर्मयोग आचरताना पाळावयाच्या अटी यांचे विवेचन केलेले आहे. कर्मे सद्बुद्धीने फलाची अपेक्षा न धरता व अहम कर्तृत्वाचा भाव सोडून कर्तव्य म्हणून करावीत, म्हणजे कर्माचे फल बंधनकारक होत नाही. त्यासाठी बुद्धीची समता आवश्यक आहे. सुख वा दुःख कोणत्याही प्रसंगी बुद्धीचं स्थैर्य ढळता कामा नये. ही समत्व बुद्धी म्हणजेच सुबुद्धी. सुबुद्धीला दिलेली वज्र कवचाची उपमा मनोज्ञ आहे. वज्राच्या चिलखतामुळे योद्धा जसे शत्रू सैन्याचे घाव अंगावर सहज झेलतो व सुखरूप रणांगणातून बाहेर येतो, त्याप्रमाणे अशा सुबुद्धीने म्हणजेच समबुद्धीने केलेली कर्मे मनुष्याला कर्मफळाचा बंध निर्माण करत नाहीत. कर्माधारे रहाटीजे परी कर्मफळ न निरीक्षिजे, जैसी दीपकळिका धाकुटी परी बहु तेजाते प्रकटी, जाणतेनी तवची जियावे जव अपकीर्ती अंगा न पवे, अशा अनेक सुवचनांनी ज्ञानेश्वरीची आशयघनता वाढलेली आहे. चौपन्न ते बहात्तर श्लोकांमध्ये स्थितप्रज्ञ मनुष्याचं वर्णन आलेलं आहे. स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त होण्यात मुख्य अडसर असतो तो विषयासक्तीचा. जो हा अभिलाषू प्रौढ मानसी तो अंतराय स्वर्ग सुखासी, हे ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं आहे. ज्ञानदेव म्हणतात की नित्यतृप्त असणारा मनुष्य सुद्धा विषयांमध्ये वाहत जातो. इतके विषय मनुष्याला दीन करून सोडतात. तेव्हा स्थितप्रज्ञ अवस्था प्राप्त होण्यासाठी प्रथम मनामधून कामाची हकालपट्टी झाली पाहिजे. चंद्र जसा आपल्याला प्रकाश देताना हा अधम हा उत्तम असा भेदभाव करत नाही, सर्वांना सारखाच प्रकाश देतो, त्याप्रमाणे त्याची बुद्धी सम असली पाहिजे. कासवाप्रमाणे स्थितप्रज्ञाची इंद्रिये ताब्यात असतात. इंद्रिय म्हणतील तसा तो त्यांच्या मागे फरफटत जात नाही, तर तो म्हणतील तसं इंद्रिय वागतात. गीतेतील श्रीकृष्णांपेक्षा ज्ञानदेवांचे श्रीकृष्ण रसविषयाला अधिक महत्त्व देतात. कारण बाकीची इंद्रिये एक वेळ आवरता येणे शक्य आहे, पण रसना आवरणे महाकठीण आहे. त्याचं कारण असं आहे की मनुष्य देह अन्नमय कोश आहे. अन्नावरच त्याचं भरण पोषण होतं, त्यामुळे त्याचा आहार पूर्णपणे तोडता येत नाही. त्यामुळे जिभेवर ताबा असणं फार महत्वाचं आहे. दुसरं असं की बाकीचे सर्व अवयव जोडीने असतात, पण त्यांना काम एकच असतं.
दोन डोळे, दोन कान, दोन हात, दोन पाय, दोन नाकपुड्या आहेत, पण जीभ मात्र एकच आहे आणि तिला कामं मात्र दोन आहेत. एक म्हणजे अन्नग्रहण आणि दुसरं काम म्हणजे संभाषण. जिभेवर नियंत्रण ठेवायचे म्हणजे या दोन्ही गोष्टींवर नियंत्रण ठेवायला हवं. जीभ रसाचा आस्वाद घेते व रसनेंद्रियांच्या द्वारा विषय वासना पोचतात. तसेच जीभ बोलण्यासाठी पण आवश्यक आहे. बोलण्यामुळे मनुष्य आपली शक्ती वाया घालवीत असतो. अति खाणं आणि अति बोलणं हे दोन्ही अहितकर आहे. अति खाण्याने शरीराचे आरोग्य बिघडते व अति बोलण्याने मनाचे आरोग्य बिघडतं. तैसा इंद्रियार्थी उदासीन, आत्मरसेची निर्भिन्न, जो कामक्रोध विहीन होऊन असे, तरी विषया तया काही आपण पे वाचून नाही, मग विषय कवण काय बाधितील कवणा. त्याप्रमाणे जो विषयांच्या ठिकाणी अनासक्त, आत्मानंदात तल्लीन व कामक्रोध रहित झालेला असतो आणि विषयातही ज्याला आत्मस्वरूपा वाचून दुसरं काही दिसत नाही, त्याला विषय कसले आणि काय आणि कसले कोणाला बाधा करणार आहेत. अशा प्रकारे ज्ञानदेवाने स्थितप्रज्ञ अवस्थेमध्ये विषय परांगमुखता किती आवश्यक आहे ते स्पष्ट केलेले आहे. कर्मयोगाच्या विवेचनातून स्थितप्रज्ञाचे वर्णन आलेले आहे याची त्यांना जाणीव आहे. त्यामुळे विषयांइंद्रियश्चरण याचा अर्थ त्यांनी इंद्रियांविषयी बाधक रमता नाही. रागद्वेषरहित इंद्रिय विषयात रमली तरी त्यांची बाधा होत नाही असा कर्मयोगपर सरळ अर्थ ज्ञानेशांनी केलेला आहे. शंकराचार्यांच्या प्रमाणे त्यांनी संन्यासपर अर्थ केला नाही. आत्मबोधे तोषला, परमानंदे पोखला असं म्हणून त्यांनी तत्वज्ञानाकडे व जीवनाकडे पाहण्याचा आपला आनंदमय दृष्टिकोन प्रकट केला आहे. कर्मयोगाच्या संदर्भात स्थितप्रज्ञेचं वर्णन आलेले असताना सुद्धा शंकराचार्यांनी मुमुक्षु व ज्ञानी असे दोन भेद करून पहिल्याला कर्मयोग व दुसऱ्याला कर्मसन्यास सांगितला असं म्हटलेलं आहे. ज्ञानदेवांनी भाष्यकारा ते वाट पुसत असं म्हणून त्यांना अद्वैत तत्वज्ञान मान्य असल्याचे सांगितले, पण शंकराचार्यांना वाट पुसली असली तरीही शंकराचार्यांचा संन्यास त्यांना मान्य नाही. गीता ही भागवत धर्माचा आधारस्तंभ आहे. ज्ञानेशांनी ज्याचा पाया घातला तो भागवत धर्म कर्मसन्यासाचा पुरस्कर्ता नाही, तर कर्मप्रधान भक्तीचा पुरस्कर्ता आहे. ज्ञानेशांना फक्त काम्य कर्मांचा संन्यास अभिप्रेत आहे, पण स्वधर्म प्राप्त नित्य नैमित्तिक कर्मे निष्काम बुद्धीने करून ईश्वरार्पण करणे या भागवत धर्माच्या आचारविषयक सिद्धांतांचा त्यांनी पुरस्कार केलेला आहे. ब्राह्मी स्थितीच्या वर्णनाने गीतेचा दुसरा अध्याय समाप्त होतो, पण ज्ञानदेवानी या अध्यायाचा पुढील अध्यायाशी संबंध जोडून दाखवलेला आहे. अर्जुनाला श्रीकृष्णाच्या बोलण्यात छिद्र सापडले, कर्माला श्रीकृष्णांनी त्याज्य ठरवले व त्यामुळे आता आपल्याला युद्धापासून परांगमुख होता येईल असं वाटून तो आनंदित झाला. आता तो त्या आधारे पुढील अध्यायात श्रीकृष्णांना शंका विचारणार आहे असं सांगून ज्ञानदेवानी दुसरा अध्याय समाप्त केलेला आहे. आता पुढच्या भागामध्ये आपण ज्ञानदेवांच्या विवेकाविषयीची माहिती करून घेऊया.